हाय.
पुण्यातील भाऊ रंगारीच्या गणपतीची प्रतिष्ठा प्रसिद्ध गायक कैलास होते.
झालं काय जेवण?
भाऊ रंगारीचं यंदा तेहतीसावं वर्ष.
किती वाजले हो?
अभिनेता वैभव मांगलेच्या रत्नागिरी जिल्ह्यातील
बरोबर की साडेनऊला चालू केलं मी.
झालं. वैभव मांगलेनं स्वतःच्या हातानं गणरायाच्या बाप्पाला कसा उकडीचे मोदक बनवले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी बाप्पा विराजमान झाले.
हाय. सगळे आता गणपतीला गेले असतील अहो.
फुलाची आकर्षक सजावट करण्यात आली. विधिवत पूजा करून बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी बाप्पाची
दुपारचा व्हिडिओ कोणाला कोणाला आवडला? हम्म.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या घरी बाप्पाचं आगमन झालं. फडणवीसांचं स्वागत यावेळी बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी फडणवीसांनी केली.
अजून नाही आलं कोण. आलं कोणतरी. हाय. झालं का जेवण?
राज ठाकरेंच्या निवासस्थानी लाडक्या बाप्पाचं आगमन झालं. अमित ठाकरेंच्या हस्ते शिवतीर्थ निवासस्थानी बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली.
कमेंट
विधिवत पूजेनंतर आरती देखील करण्यात आली.
कोण आहे त्यांनी कमेंट करा. जेवण झालं का?
उद्धव ठाकरेंनी सहकुटुंब लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. यावेळी उद्धव ठाकरेंसोबत ठाकरे, आदित्य ठाकरे कुटुंब बाप्पाच्या चरणी लीन झालं.
शुभरात्री शुभरात्री. झालं का जेवण दादा? आजचे व्हिडिओ बघितले का?
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घरी दरवर्षी गणेशोत्सवाचा मोठा उत्साह असतो.
कसे वाटले?
यावर्षी गडकरींच्या नातवंडांनीही सगळ्यांकडून वर्गणी गोळा करत स्वतःचा वेगळा गणपती स्थापन केला. नितीन गडकरींच्या घरी बाप्पाचं आगमन झालं. त्यांनी
तुमच्या इकडं पण गणपती वगैरे बसले असतील, आरती चालली असेल का झाली आरती?
सुख समृद्धी येवो अशी गडकरींकडून गणपती चरणी प्रार्थना करण्यात आली.
आवाज येतोय का? आवाज कमी करा.
केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या घरी गणरायाचं आगमन झालं. गणेश मंडळ कार्यकर्ता ते
आवाज येतोय का? हाय.
पूर्ण केला अशी भावना मोहोळ यांनी यावेळी व्यक्त केली.
दुपारी किती जण live होते, या फटाफट आता पण सगळे.
सोलापुरात खासदार प्रणिती शिंदे आणि माजी यांनी
हाय हाय. लाईक पण करा.
प्रतिष्ठापना केली. खासदार प्रणिती शिंदे यांनी निवडणूक जिंकल्यानंतर पहिल्यांदा सोलापुरात बाप्पाची स्थापना केली.
मला माहित आहे पहिल्या तीन मिनिटमध्ये नाही ते तेवढे तीन मिनिटानंतर मग यायला सुरुवात होते, तोपर्यंत वेट करावा लागतोय. हा झालं जेवण, आत्ताच झालं. लाईक पण करा. जे कोणी नवीन असते त्यांनी सबस्क्राईब करा. या फटाफट सगळे लाईव्हला. काय आज केलं, काय दिवसभरात काय झालं, काय चाललंय तुमचं सांगा.
निवासस्थानी बाप्पाचं आगमन झालं. सकाळपासून त्यांनी विधिवत पूजाअर्चना करून प्रतिष्ठापना केली.
हाय हाय सर्वांना हाय. फिफ्टीन जण आलेत.
बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेरमधील निवासस्थानी बाप्पाचं आगमन झालं. थोरात यांनी विधिवत पूजा करत बाप्पाची आरती केली.
व्यवस्थित दिसत आहे दिसत आहे का केशव दादा?
खासदार अमोल कोल्हे यांच्या मुंबईतील निवासस्थानी बाप्पाचं झाले. राज्यातील शेतकऱ्यांच्या आयुष्यात भरभराट येऊ दे.
लाईक पण करा, मला असं मस्त म्हणजे कोण कोण आलंय ते पण, आणि लाईक पण करतात असं पण वाटतं, मग आवडतं म्हणून.
कुटुंबियांच्या घरी देखील झाले. आमदार अमित देशमुख यांच्यासह कुटुंबियांनी विधिवत
हो का, ठीक आहे ठीक आहे, असं ते thank you दादा.
अभिनेता रितेश देशमुख, जेनेलिया देशमुख उपस्थित.
चालेल ह्यांच्या बातम्या बघायच्या. मला मोठे तुला योग्य मी बघतो.
सोबत त्यांनी विधिवत पूजा करत बाप्पाची प्रतिष्ठापना केली. लोकसभेत महायुतीला यश.
Thank you दादा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनल. दररोज व्हिडिओ असतात आपले,
आमदार अमोल मिटकरी यांच्या घरी देखील बाप्पा विराजमान झाले. मिटकरींनी सहकुटुंब पर्यावरणपूरक बाप्पाची प्रतिष्ठापना केली. श्री गणेशाच्या पालखीतून पारंपरिक वाद्यांच्या
दररोज आपले व्हिडिओ असतात. ज्यांना ज्यांना आवडलेत त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला, म्हणजे तुम्हाला दररोजचे व्हिडिओ बघायला मिळतील.
गणरायाचं आगमन झालं. संध्याकाळच्या दरम्यान नागपुरात
फटाफट कमेंट करा, जास्त वेळ नाही घेणार आहे मी.
आगमन मिरवणुकीमध्ये सहभागी झाले. पावसात ढोल ताशाच्या गजरात गणेश
काय बोलत नाही, जास्त लोक असल्यानंतर मग एखाद्याची कमेंट चुकते, तर मग अशा वेळेस समजून घ्यावं ना थोडंसं. झालं का जेवण तुमचं? या फटाफट लाईव्हला आणि लाईक पण करा, म्हणजे समजते मला. आज लाईव्हचं दुपारचं खूप छान लाईव्ह झालं होतं, तर बघा खूप म्हणजे खूपच छान. मी तुम्हाला सगळी भाजी वगैरे आमची लाईव्ह दाखवली, पाणी चाललेलं दाखवलं, मका बाजरी होती, ऊस होता, सगळं दाखवलं. गणेश पवार हाय. मस्त आहे मस्त आहे, निवांत. कुठून आहेत? सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आता मी सांगते तुम्हाला. पिंपरी निर्मल. Okay okay. नवीन आहात का चॅनलवरती? आम्ही सातारा फलटण. सातारा फलटणमधून आहे आम्ही. मी व्यवस्थित दिसत आहे का प्लीज एकदा सांगा, म्हणजे मला तर दिसते मी व्यवस्थित, पण तुम्हाला दिसत आहे का प्लीज एकदा सांगा. झालं का जेवण तुमचं गणेश दादा?
काय का उशीर केलाय आज? शेतातच गेले होते मी, तुम्हाला सांगितलं ना. मग आपण पाच वाजता live पण घेतलं होतं शेतातलं. खूप छान वातावरण होतं. आणि आमची शेपू भाजी वगैरे मग आली दोन चार दिवसांनी काढायला, ते पण दाखवली. Okay okay. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या गणेश दादा तुम्ही पण. Bye bye. Bye bye, good night Balaji दादा. ओके ओके, ठीक आहे. दुपारी खूप छान वाटलं कारण मुंबई अजून करमाळा, बुलढाणा छान आहे शेती. Thank you दादा. परभणी अजून बरेच ठिकाण, कोल्हापूर, सोलापूर सगळीकडून असे लोक सगळे होते. ते खूप छान वाटलं मला live घ्यायला. दुपारी म्हणजे दुपार नाही, पाच वाजताच घेतलं होतं, पण खूप छान लोक आले होते, सगळे व्यवस्थित बोलत पण होते. त्याच्यामुळं आणि असं घेतला बोलल्यानंतर मग live घ्यावं असं वाटतं. बघायला पण लागतंय ना आपल्या फॅमिलीत कोण कोण आहे, कसे आहेत. हाय सीमाताई, आला आता पण. झालं का जेवण? सांगितलं आता म्हणजे नेमकं आला का साडेनऊला. त्याच्यामुळे मग झालं यायला मला लाईव्हला. हा, झालं जेवण झालं आता. जेवण झालं मग म्हणूनच म्हणलं फोन नाही live घ्यावं. साडेनऊ पण वाजल्या, त्या पोरांना झोपवलं. म्हणलं लाईव्हच चालू करावं आता. तरी रात्री डोकं दुखत त्याच्यामुळे झोप नव्हती झाली. आणि आता मग म्हणलं ह्यांना मला जेवलं की झोपच यायला लागली, पण म्हणलं दहा पंधरा मिनिटं घ्यावं. हे बघा झोपली ती पिल्लं माझी. दिसतंय का? तर मला सीमाताई सीमाताई म्हणते. तुमचं झालं का जेवण? हा, झालं जेवण केशव दादा, झालं जेवण आताच. दिसत बरोबर होतंय का कनेक्टिंग झाल्यावर? सीमाताई, कमल नाव आहे का? तर ते लेफ्ट गेले लोक बघा ना, कनेक्टिंग होत.
नेटवर नेटवर्क इश्यू कशामुळे काय माहिती. दुपारी पण होत थोडस, पण एवढं जास्त नाही झालं, पण आता लईच होते. गौरा झोपली काय सेमत आहे? तिथले कोल्हापूरचे लोक बघतात मला. तुमचं संपलं वय नेट. माझं पण बहुतेक संपतच आलंय. काय व्यवस्थित हे व्हायना, रिकनेक्टिंग होत या. म्हणजे माझा रिचार्ज तसा असतो, पण कसं काय होतंय काय माहिती. नेटवर्क इश्यूच असेल, अजून संपलं नसेल नेट पण. तसं का होतंय काय माहिती. तुम्हाला ऐकायला पण येईना सीमाताई. उद्या सकाळी बोलू. बर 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 बर. चला, माझं पण थोडं नेटवर्क इश्यूचा प्रॉब्लेम यायला लागला आहे. तर भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. Good night, good night, good night सर्वांना. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला आणि व्हिडिओ पण बघा कसे आहेत, काय आहेत, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कसे पाहिजे असतील तसे सांगा, आपण तसं करण्याचा पण प्रयत्न करूयात. चला, बाय बाय. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. उद्या दुपारी रानात घेऊ किंवा घरी घेऊ, कुठं पण घेऊ लाईव्ह, जिथं भेटेल तिथं वेळ घेऊयात लाईव्ह. उद्या पण चार पाच वाजता घेऊयात आणि संध्याकाळचं आपलं साडेनऊचं काय फिक्सच आहे, साडेनऊ वाजता घेऊयात संध्याकाळचं. तर येत जा लाईव्हला, जे कोणी असतील आपले फॅमिली मेंबर त्यांनी येत जा. सगळे आता खूप मोठी फॅमिली करायची आपली. ड्रोनची चोरी आता ना, ड्रोनची चोरी खूप दिवस झाले ते चालली होती, आता नाही. त्याला दोन तीन महिने झाले असतील चालली होती. ड्रोनची खूप कालवा चालला होता त्याचा पण सगळीकडे गोंधळ उडला होता आणि drone आले, drone आले, इथं आलं तिथं आलं, इथं आलं तिथं आलं. पण आता काय नाही, आता कमी झाले ती. म्हणजे पाकच सगळंच कोणाला सांगतच नाही तसं काय होईल. Thank you Keshav दादा, thank you.
परंपरा खंडित झाली. या विरोधात चाकणवाल्यांनी जन आंदोलन
Please like comment पण करत जावा, म्हणजे समजतं आम्हाला व्यवस्थित आहेत का व्हिडिओ ते.
जोरदार पावसानं हजेरी लावली. पावसामुळे जिल्ह्यातील.
तुडुंब भरले तर सोयाबीन, तूर, कपाशी या पिकांचा झाला, त्यामुळे शेतकरी अडचणीत आले.
चला,
रावेरमध्ये
तुमच्याकडे आत्ता चालू आहे का? कुठून आहे तुम्ही प्लीज सांगा बरं.
खड्डे बुजवण्यासाठी टाकलेला मुरूम वाहून गेला तर खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यानं वाहन चालकांना
एकदा सांगा कुठून आहे तुम्ही क्रिकेट मराठी, म्हणजे माझ्या लक्षात नाही राहिलं. तुम्ही सांगितलं असेल या आधी पण.
दोन कुटुंबातील जवळपास दहा
ते काहीतरी काम चाललं होतं drone चं, म्हणतात की त्यांचं काहीतरी काम चाललं होतं, पण ते माणसाला वाटते की ते आपल्याच घरावरती फिरतायत, पण ते घरावरती नाही फिरत आहे. चोरी झाली का अशी कुठं तुम्हाला दिसली का चोरी झालेली?
आवाहन केलं गेलंय.
दिसली म्हणजे तुमच्या शेजारी कुठं झाली आहे का drone drone कडून?
त्याकरता एकशे दोन कोटींची नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. या योजनेतून प्रत्येक नागरिकाला प्रतिदिन एकशे पस्तीस लिटर पाणी पुरवठा केला जाणार आहे. रेल्वे बोर्ड प्रशासनानं केलेल्या घोषणेप्रमाणे मे दोन हजार चोवीस पर्यंत देशातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र स्थळांना जोडणाऱ्या तीस ते पस्तीस वंदे भारत एक्सप्रेस लॉन्च करण्यात येणार आहेत.
हाय हाय. ते काहीतरी त्यांचं काम चालतंय आणि ते त्यांना तर जर्शी नेलेत.
याप्रमाणे शेगाव ते पुणे वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्यात आली.
मग ते drone च्या चोरी चोरट्याने जर्शी कसे नेले?
बसेसची समोरासमोर धडक आली.
ते इथलीच कोणतरी असतील.
झाला. या अपघातात दोन्ही चालक जखमी झाले. एकाची
म्हणजे तुमच्या आजूबाजूचेच कोणीतरी असतील ते जर्शी नेणारे.
बुलेटमध्ये
काय माहित आता काय खरं काय खोटं, ज्यांचं नेलंय त्यांनाच माहिती ते कोणी नेलं आणि कसं नेलंय ते. रात्रीच्या नेल्या का? होय का, नेले असतील मग. रात्रीचे म्हणल्यावर. कसं काय काय माहिती, इथं नाही drone चं तसं काय होतं, चाललं होतं मागल्या दोन महिन्यात, पण आता नाही काय. म्हणजे इतकं कालवा चालला होता ना, चोरी तर कुठंच व्हायची नाही. नुसतं drone आलं drone आलं, drone आलं drone आलं, ह्याच्या घरावरनं गेलं आणि त्याच्या घरावरनं गेलं, असंच चाललं होतं. पण आता काय नाही तसं काय. अं, आता म्हणजे कसं सगळं लोक विसरून गेल्यासारखे झालेत, आता कुठंच त्याचं काहीच नाही. पण तिकडं आता काय माहित कसं काय चालू झालंय मग. मागल्या दोन महिन्यापूर्वी होतं का तिकडं? चला, बाय बाय. टाइम आउट झालेला आहे. ओके, ठीक आहे, चालतंय दादा. झालं का जेवण तुमचं? व्हिडिओ डेली टाकत जा तुमच्या I D वरती. छान तुमचे व्हिडिओ पळत आहेत आणि दररोज टाकताना तेवढे व्यवस्थित व्ह्यूज वाढतील. चला, बाय बाय, सी you. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत आपले व्हिडिओ बघत राहा. जे कोणी असतील नवीन त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गणपती बाप्पाचं आगमन पुण्यातल्या निवासस्थानी भाविक कुटुंबियांकडून. बाप्पाची.